हॅलो, हाय, नमस्कार. मी सायली आणि सायली किचन्समध्ये तुमचे स्वागत आहे. बरेच दिवस म्हणजेच महिना झाला आपले व्हिडिओ आलेले नाही आहेत चॅनलवरती, पण त्याला काही कारणं होती, असो, पण यापुढे आपले व्हिडिओ रेग्युलर चॅनलवरती येतील. तर हिवाळा स्पेशल सगळ्यांची आवडती Alibag ची फेमस अशी चविष्ट चिकन पोपटीची recipe मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नवीन वर्षाची सुरुवातीला तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. थोडं लेट झालं आहे माहिती आहे, तरी पण असो. बघा, चिकन पोपटीसाठी इथे मी दोन किलो चिकन घेतलेलं आहे. त्याला स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे, धुवून घेतलेलं आहे तीन ते चार पाण्यात. त्यानंतर त्यावर चवीनुसार मीठ घालायचं आहे, आलं लसूण पेस्ट घालायचं आहे, एक अख्खा लिंबू पिळायचं आहे आणि लाल तिखट, चिकन मसाला, गरम मसाला, हळद पावडर घालून चिकनवरती तुम्हाला आवडतील तेवढे मसाले घालायचे आहेत. कमी तिखट, जास्त तिखट तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर इथे दोन तीन चमचे तेल घालायचे आणि चिकन छान मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचे. तुम्हाला जर यात दही घालायचं असेल तर तुम्ही दहीही घालू शकता. मी इथे लिंबूचं प्रमाण जास्त ठेवले म्हणून दही घातलेलं नाही. आता चिकन आपल्याला जवळजवळ दोन तास तरी मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. इथे या वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. जेवढं आपण मसाले आणि मीठ चिकनवरती घातलेले आहेत तेवढेच मसाले आणि मीठ आपण या वालाच्या शेंगांवरती घालणार आहोत. या वालाच्या शेंगांमध्ये तुम्ही वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, मटार, मका, रताळी, बटाटे, जेवढ्या भाज्या तुम्हाला आवडत असेल तेवढ्या भाज्या तुम्ही घालू शकता. आता ह्या अशा recipe आपण मुलांसमोर बसून केल्या की ज्या पारंपरिक रेसिपीज आहेत ही मुलंही आपली बघतात आणि बघून बघून शिकतात. जसं की मी ह्या अशा recipe माझ्या पप्पांकडून बघितल्यात आणि पप्पा कशी करतात याच्याकडे लक्ष ठेवून आता या recipe मी शिकत आहे. ही आजची recipe माझ्या पप्पांची कडूनच मी शिकलेली आहे. पत्र्याच्या डब्यात पोपटी मी गेल्या वेळी तुम्हाला पप्पांनी कशी लावलेली ती दाखवलेली, आता ही मी ट्राय करणार आहे. त्यामध्ये मी एक डझन अंडीही घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तेवढ्या भाज्या, अंडी, चिकनचे प्रमाण तुम्ही दुपटीनेही वाढवू शकता. तुमच्याकडे जेवढी माणसं खाणारी असतील त्याप्रमाणे तुम्ही ही पोपटी बनवू शकता. आता हा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे हा पाला. हा पाला म्हणजे Alibag मध्ये किंवा कुठेही शेतामध्ये हिवाळ्यात उगवणारा हा पाला म्हणजे भांबरुडीचा पा पाला. कोणी याला भांबरूड म्हणतं, मांबरूड म्हणतं. ओव्यासारखा स्मेल असतो ह्या पाल्याला, असा हा पाला आहे. आता इथे बघा, मी पत्र्याचा डब्बा आणलेला आहे. तेलाचा पत्र्याचा डब्बा तुम्ही कोणत्याही किराण्याच्या दुकानात आपल्याला मिळतो. तो आणायचा, स्वच्छ धुवायचा, साफ करायचा आणि नंतर हा भांबरुडीचा पाला स्वच्छ साफ करून धुवून या अशाप्रमाणे लावून घ्यायचा आहे. सर्वप्रथम खाली मी बटाटे टाकणार आहे. तुम्हाला जेवढे बटाटे घालायचे तेवढे तुम्ही घालू शकता किंवा इतर कोणत्या भाज्या घालायच्या असतील तर त्या भाज्याही तुम्ही घालू शकता. त्यानंतर एक लेअर मी वालाच्या शेंगांचा लावणार आहे. बघा याप्रमाणे तुम्ही वालाच्या शेंगांचा थर, त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही शेंगा वापरू शकता, वालाच्या, तुरीच्या, मटरच्या. आणि आता मी एक लेअर पूर्ण दोन किलो आपलं चिकन आहे ते लावून घेणार आहे. तुम्ही इथे चिकनचं प्रमाण तुम्हाला आवडत असेल तर जास्तही वाढवू शकता. या डब्यात जवळजवळ पाच किलोची पोपटी बसते. इथे मी तुम्हाला दोन तीन किलोची झाली आपली, म्हणजे दोन किलो चिकन आहे आणि एक किलो वालाच्या शेंगा आहेत. एवढी आपण ही पोपटी लावलेली आहे. आमच्याकडे वालाच्या शेंगा थोड्या मुलं लहान असल्यामुळे कमी खातात, त्यामुळे मी कमी घेतलेले आहेत. तुमच्याकडे मोठी माणसं असतील तर तुम्ही जास्त वालाच्या शेंगा घेऊ शकता. आता चिकन लावून झालेलं आहे, एक थर मी वालाच्या शेंगा लावल्या आहेत. आपल्या दहा बारा अंडी घालायची, त्यांचा एक थर लावून घ्यायचे. अतिशय चविष्ट अशी ही चिकन पोपटी तयार होते. याप्रमाणे पुन्हा एक वालाच्या शेंगांचा थर लावायचा आहे आणि मग भांबरुडीच्या पाला आपल्याला पूर्ण पोपटी झाकून घ्यायची. सेम अशीच पद्धत मडक्यातही लावली जाते, पण आम्हाला आयत्या वेळेला मडकं कुठे भेटला नाही, माठ कुठे भेटलं नाही, त्यामुळे आम्ही पत्र्याच्या डब्यात लावले. आता इथे दोन मोठे चमचे आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा यासाठी घालायचा आहे कारण वा हे वालाच्या शेंगा ह्या वातूळ असतात, त्यामुळे पोटाला कोणत्याही प्रकारची बाधा होऊ नये म्हणून आपण इथे ओवा घालतो आणि ओव्याचा एक छान असा स्मेल या पोपटीला येतो. आता इथे बघा मुलांनी मस्त पोपटीची अशी तयारी केलेली आहे. दोन छान विटा लावल्यात, त्याच्यानंतर पोपटीचा डब्बा, पत्र्याचा डब्बा ठेवलेला आहे. मी देखील इथे थोडीशी फार मदत केलेली आहे छान अशी चूळ पेटवण्यासाठी. आणि बघा याप्रमाणे सगळी लाकडं तुम्ही आजूबाजूला पोपटीला लावून घ्यायची आहेत अशी. हे मी पप्पांकडून शिकले. मा गेल्या वेळची जी तुम्हाला पोपटीची recipe दाखवलेली तेव्हा मी पप्पांनी कशी केली हे बघितलेलं होतं आणि आत्ताही पप्पांची recipe मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा एक माझा यातला भाचा आहे आणि एक पुतणे आहे, दोघांनी मला छान मदत केली. मग आहो मधी मधी काहीतरी करायला आले, मी पण काहीतरी करतो. आता त्यांनीही थोडीफार मदत केली. छान अशा काट्या काड्या मोठी लाकडं छान अशी लावून घेतलं. त्याच्यानंतर पेंडा आपण स चारी बाजूसून रचायचं आहे, जेणेकरून पोपटी कुठूनही आपली कच्ची राहता कामा नये. अशी चारी साईडसून पेंडा घालायचा आहे. हे आमची छोटीशी घराच्या समोरची बाग आहे, त्याच्यात छान आंब्याची झाडं कलमं लावलेली आहेत, ती पुन्हा कधीतरी तुम्हाला दाखवेनच. आता आपण पोपटीची recipe दाखवते. बघा ह्या साईडलाही छान छोटी छोटी कलमं आहेत. हा आमचा बाहेरचा पॅसेज आहे, छोटंसंच घर आहे आमचं छान असं. आणि ह्या दोन माझ्या मुली, आमचे पप्पा समोर बसलेले आहेत. आणि बघा याप्रमाणे आता मुलांनी मस्त अग्नी प्रज्वलित केलेला आहे आणि पेंडा पूर्ण आता पेटवलेला आहे. पेंडा पूर्ण पेटवून घेणार आहेत, जेणेकरून पोपटी आपली चारही साईडसून छान अशी भडका असा छान पेटेल. आणि हे सगळं करताना मुलांना बाजूलाच लांबच दूरच ठेवा, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आता बघा, ही गावाला जाऊन करण्याची पोपटीची मजा ही काहीतरी वेगळीच असते आणि ह्याच्यात खूप आनंद येतो. सगळे एकत्र येतात आणि छान असा उत्साह असतो. बघा, फोटो काढण्यासाठी तीन आमचे मेंबर किती उत्सुक आहे. यांच्या फोटो काढण्यातच मग आमची पोपटी इथे तयार झालेली आहे. छान अशी जवळजवळ पाऊण तास ही पोपटी आम्ही शिजवलेली आहे. तुम्ही एक तासभर ठेवला तरी चालेल. जेवढी तुमच्याकडे लाकडं आणि आग असेल तेवढी ही पोपटी पटकन शिजते. आता याप्रमाणे बघा, त्या पत्र्याच्या डब्यावरची सगळी राख बाजूला करायची. काठीच्या साहाय्याने पत्र्याचा डब्याचं झाकण याप्रमाणे उघडायचा आणि मग मोठा असा एक टॉवेल घ्यायचा आणि किंवा कपडा घ्यायचा आणि या पत्र्याच्या झाकण डब्याचं झाकण याप्रमाणे पकडून तुम्ही अलगद हा पोपटीचा डब्बा निखाऱ्यांमधून उचलू शकता. त्यानंतर इथे छान मी आमच्या झाडाचीच केळीची पानं काढलेली आहेत आणि ती अशी अंथरलेली आहेत, कारण गेल्या वेळी मी पोपटी पेपरवरती काढलेली तेव्हा माझ्या एका सबस्क्रायबरनी मला सांगितलेलं, ताई पेपरवरती गरम वस्तू पोपटी काढू नका. त्यामुळे इथे मी त्या ताईंसाठी केळीची पानं आवर्जून घेतलेली आहेत. आणि बघा, भांबरोडीचा पाळा पूर्ण काढून घेतलेला आहे आणि आपली खमंग सुवासिक उत्कृष्ट चवीला लागणारी आणि चटपटीत अशी पोपटी तयार झालेली आहे. बोलताना देखील पाणी सुटले तोंडाला, खायलाही तेवढीच टेस्टी. तर नक्की आमच्या Alibag ला या आणि चिकन पोपटीचा आस्वाद घ्या. खूप छान छान अशा पोपटीच्या रेसिपीज इथे बनवल्या जातात, मडक्यात, पत्र्याच्या डब्यात, चुलीवरती. अशा प्रकारे पोपटी आम्ही एन्जॉय केली आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.